ज्येष्ठ संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे हे मराठी संगीत रंगभूमीवरचे पहिले संगीत दिग्दर्शक आहेत. त्यांनी निर्माण केलेलं संगीत नव्या पिढीच्या मुलांना ऐकवण्याची गरज आहे. त्यातून नवे प्रतिभाशाली संगीतकार तयार होतील आणि मराठी संगीत अधिक समृद्ध बनेल, असे उद्गार अभिनेते सुबोध भावे यांनी काढले. Kolhapur आतील देवल क्लब इथं झालेल्या प्रकट मुलाखतीमध्ये ते बोलत होते. यावेळी गोविंदराव टेंबे यांच्या नावाचं यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आलं. तसंच टेंबे यांच्या रचनांवर आधारित संगीत मैफिल सादर झाली. ज्येष्ठ नाट्य संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे यांच्या सांगीतिक कलापैलू रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या नावे यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आलं. गुरुवारी सायंकाळी Kolhapur आतील देवल क्लबमध्ये त्याचा कार्यक्रम झाला. सौमित्र पोटे यांनी गोविंदराव टेंबे यांच्या नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलं असून त्याचा शुभारंभ प्रसिद्ध गायिका श्रुती सडोलीकर यांच्या हस्ते झाला. त्यानंतर पत्रकार सौमित्र पोटे यांनी अभिनेते सुबोध भावे यांची मुलाखत घेतली. त्यातून सुबोध भावे यांनी आपला जीवन प्रवास उलगडला. पूर्वी मला स्वतःलाही शास्त्रीय संगीत फारसं आवडत नव्हतं, पण काही वर्षापूर्वी आम्ही असू लाडके या चित्रपटाच्या निमित्तानं गायक शौनक अभिषेकी यांनी गायलेली प्रार्थना ऐकली. त्यातून शौनक यांच्याशी मैत्री झाली. त्यांनी दिलेल्या अनेक दिग्गज संगीतकारांच्या ध्वनिफिती ऐकल्या. त्यामुळं मी नाट्यसंगीत आणि शास्त्रीय संगीताशी जोडला गेलो. याच दरम्यान बालगंधर्वांचं पुस्तक वाचनात आलं. त्या पुस्तकामुळे मी प्रचंड भारावलो आणि त्यातूनच बालगंधर्व आणि कट्यार काळजात घुसली असे चित्रपट तयार झाल्याचं सुबोध भावे यांनी सांगितलं. या मुलाखतीनंतर गोविंदराव टेंबे यांच्या रचनांची संगीत मैफिल सादर झाली. त्यामध्ये पंडित सुधीर पोटे, श्रद्धा जोशी दांडेकर आणि अतुल दांडेकर यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली.